नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू झालेले आहेत. लग्न समारंभात हटके दागिने परिधान करायचे असेल तर महाराष्ट्रीयन दागिन्यांची निवड करू शकता. पारंपरिक दागिन्याबद्दल सांगायचे झाले तर आपल्याकडे अगदी गळ्यालगतच्या ठुशी डिझाईन्सपासून ते लांब राणेहारापर्यंत सगळे दागिने असतात. हल्ली कोल्हापुरी साज हा प्रकारसुद्धा अगदी आवर्जून घातला जातो. महाराष्ट्रीयन पारंपरिक अस्सल कोल्हापुरी पेशवाई साज सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. कोल्हापुरी साज हा दागिना लाखेपासून बनवला जातो. या लाखेवर सोन्याचा पत्रा चढवला जातो. पूर्वी हा दागिना फक्त सोन्यामध्ये बनवला जात होता, पण सोन्याची किमती वाढल्यानंतर हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे आर्टिफिशियल कोल्हापुरी साज मार्केटमध्ये सहज मिळतात. कोल्हापुरी साजमध्ये ठराविक पॅटर्न तुम्हाला माहिती असतील, पण अगदी पारंपरिक कोल्हापुरी साजपासून ते अगदी फॅन्सी डिझायनर कोल्हापुरी साज पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खरेदी करू शकता. पैठणी साडीपासून ते काठपदर सिंपल साडीवर असा कोल्हापुरी साज घातल्यानंतर तुम्हाला रुबाबदार आणि रॉयल लुक मिळतो. कोल्हापुरी साजमध्ये ग्रीन, रेड स्टोन फिनिशिंग केल्यामुळे हे कोल्हापुरी साज जास्तच आकर्षक दिसतात. ह्यामध्ये शॉर्ट किंवा लॉंग घेऊ शकता. ह्यामध्ये सिंगल लाईन्सपासून टू लाईन, थ्री लाईन असे कोल्हापुरी साज पाहायला मिळतात. कोल्हापुरी साजमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. कमल कोल्हापुरी साज, भुंगा कोल्हापुरी साज, कासव कोल्हापुरी साज, चंद्र कोल्हापुरी साज अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे कोल्हापुरी साजचे प्रकार पाहायला मिळतात. पारंपरिक नऊवारी साडीपासून ते हलक्या काठपदर साडीवरती असा कोल्हापुरी साज घातल्यानंतर तुम्हाला डिसेंट लुक मिळतो. तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल कोल्हापुरी साजचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.